shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नऊ ऑगस्ट, श्रावणातला पहिला शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत नागपंचमी. श्रावण महिन्यामध्ये पंचमी तिथीला आपण नागपंचमी ही साजरी करत असतो. श्रावण महिन्यातील हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी आपण नागदेवता आणि भोलेनाथांची सेवा उपासना जी आहे तर ती करत असतो. असं म्हटलं जातं की जर आपण नागपंचमीच्या दिवशी व्रत करून नागदेवताची पूजा केली तर कालसर्पदोष हा दूर होऊन जीवनातील अनेक अडथळे हे दूर होते आणि सुखाची प्राप्ती होऊ लागते. आणि म्हणूनच या दिवशी नागपंचमीच्या व्रतासोबतच आणि पूजेसोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला आज नागपंचमीच्या दिवशी संध्याकाळी अशा ठिकाणी एक चिमूटभर हळद ठेवायची आहे. ही हळद ठेवल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल. यामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. पैशांच्या सर्व अडचणी ह्या दूर होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही आत्तापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसोबतच आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा सेवा उपासना करत असतो. असं म्हटलं जातं की नागपंचमीला जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होतं. म्हणून या दिवशी अनेक लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्तीसाठी प्रभावी उपाय केले जातात. हा उपायसुद्धा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. बघा, बऱ्याच वेळा आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु कितीही कष्ट आणि मेहनत केली तरीही आपल्याकडे पैसा हा येत नाही. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे बंद होतात. कधी कधी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, म्हणजे कष्ट करून आपल्याकडे भरपूर पैसा येतो, परंतु तो पैसा आपल्याकडे टिकत नाही. आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. यामुळे आपल्याला सुखाची प्राप्ती होत नाही. सतत आपल्याला आर्थिक समस्या या जाणवत असतात आणि यामुळेच जर आपण विशेष तिथीला काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच लक्ष्मी ही प्रसन्नही होते आणि स्थिर देखील राहते.
तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, आजच्या दिवशी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये एक चिमूटभर हळद आणि एक कापराची वडी टाकून हे जल तुम्हाला माता तुलसीला अर्पण करायचं आहे. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. त्या कुटुंबाची प्रगती होत असते आणि त्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. शुक्रवार आहे. शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि यामुळे आपल्याला एक लोटा जल जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. हे जल अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी यासाठी. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्येच करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असायला हवा. जर माता लक्ष्मीची मूर्ती फोटो नसेल तर आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती जी आहे तर ती असायला हवी किंवा श्रीयंत्र असेल तरीही चालेल. तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. आजच्या दिवशी बघा, शिवलिंगावरती मातीच्या भांड्यामध्ये दूध भरून अर्पण करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. यामुळे आपल्याला हा उपाय करण्यासाठी मातीचाच दिवा घ्यायचा आहे. हा दिवा कुठेही तुटलेला फुटलेला घेऊ नका, चांगला असा दिवा घ्यायचा आहे. शुद्ध गाईचं तूप त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तूप बघा हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. ज्या घरामध्ये तुपाचे दिवे लावले जातात त्या घराकडे लक्ष्मी ही स्वतःहून आकर्षित होत असते. तुपाच्या वासाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि स्थिर राहते. यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर ना आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर किंवा कुलदेवीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर एक चिमूटभर हळद आणि एक हिरवी वेलची जी असते तर ती तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहेत. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीचा असा दीपक आपल्या घरामध्ये लावल्याने माता लक्ष्मी ही स्वतःहून आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये कायम स्थायी स्वरूपात वास करत असते. आणि आजच्या दिवशी माता लक्ष्मीला असा दिवा लावायला खूप महत्त्व दिलं जातं.
म्हणून एक चिमूटभर हळद दिव्यामध्ये टाकायची आणि एक हिरवी वेलची जी आहे तरी तुम्हाला टाकायची आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर ना तुम्हाला एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. घरातली गरिबी आणि दरिद्री निघून जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अजून एक हिरवी वेलची घ्यायची आहे, ती तुम्हाला मधामध्ये बुडवायची आहे आणि यानंतर ना मधामध्ये बुडवलेली ही हिरवी वेलची जी आहे तर तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी तुम्ही तुमच्या घराजवळ जर शिवमंदिर असेल, अगदी जवळ आहे, तुम्हाला सहज जाणं शक्य आहे, तर अशा वेळी तुम्ही ती हिरवी वेलची घेऊन तुमच्या घराजवळ असणाऱ्या शिवमंदिरामध्ये जा, कारण तिथे सकारात्मकता जी असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये असते. यामुळे शक्य झालं तिथे हिरवी वेलची तुम्हाला मधामध्ये बुडवून घेऊन जायची आहेत. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्या घरामध्ये जे शिवलिंग आहे तर त्यावरती तुम्हाला मधामध्ये बुडवलेली ही हिरवी वेलची जी आहे तर तुम्हाला समर्पित करायची आहेत. आता जेव्हा तुम्ही अर्पण करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा सोळा वेळा जप करायचा आणि यानंतर तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करत तुम्हाला ती हिरवी वेलची जी आहे तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. या दिवशी बघा अनेक जण शिवलिंगावरती मधाचा अभिषेक करतात. असं म्हणतात की जर आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती मधाचा अभिषेक केला तर अडलेली सगळी कामे पूर्ण होतात आणि यामुळेच आपल्याला अशी मधामध्ये बुडवलेली हिरवी वेलची जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, शिवलिंगावरची ही हिरवी वेलची जी आहे ते तुम्हाला उचलून घ्यायची आहेत आणि स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत. यामुळे भोलेनाथांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आपल्या मागे असणारी इडापिडा नकारात्मकता ही सगळी निघून जाते. सर्व अडलेली कामं जी आहेत तर ती पूर्ण होते, प्रत्येक कामात यश मिळतं. जो दिवा आपण लावला होता त्या दिव्यामध्ये जी हिरवी वेलची होती तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, निर्माल्यामध्ये टाकायची आहे. दिव्याखाली जे तांदूळ होते तर ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. दिवा हा स्वच्छ करून तुम्ही वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.